आज 22 डिसेंबर 2024 रोजी N Global Human Right Association India यांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण शिबिर मराठवाडा साहित्य परिषद, छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झाले होत आहे. आमच्या कार्यक्रमाचा उद्देश संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला मानवाधिकार कळावेत आणि मानवाधिकाराचे कुठे जिथं हनन होईल त्या ठिकाणी क्विक ॲक्शन घेण्यात यावी, असा आमचे सर्व सभासद या कार्याला वाहून घेणारे आहेत आणि घेत राहतील. धन्यवाद. N Global Human Right Association India.
मी नागपूर जिल्हा अध्यक्ष रोशनी गायकवाड, N Global Human Rights India. मी प्रथम भारतीय आणि शेवटी पण भारतीय या म्हणीप्रमाणे, बाबासाहेबांच्या या वाक्याप्रमाणे मानवाधिकारमध्ये कार्य करायला उतरलेली आहे. संपूर्ण बहुजन समाजासाठी न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी जो कोणी असेल गरीब, कुठे पण असेल तळागाळात, तिथे जाऊन त्यांना मदत करण्यासाठी हे कार्य माझे हात जे हात कार्य करायसाठी मी उतरलेली आहे. आणि या सर्वांच्या, आमच्या संपूर्ण टीमच्या मदतीने मी त्यांच्यापर्यंत पोहोचून आपलं कार्य करणार, त्यांना मदत करणार आणि समृद्ध भारताचं स्वप्न पूर्ण करणार. प्रत्येक व्यक्ती शिक्षित होईल, प्रत्येकाला न्याय मिळेल, अधिकार मिळेल आणि एक हसतमुख भारत, समृद्ध भारत एक निर्माण करायचा जे स्वप्न आम्हा लोकांचं आहे ते पूर्ण करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू. Thank you.
जय भीम. मी मध्यमा सवाई, महाराष्ट्राची प्रेसिडेंट आहे, Human Rights N Narwade Global Human Rights Association. आजचा इथे जो कार्यक्रम 22 डिसेंबरला आयोजित केलेला होता, अप्रतिम सुंदर कार्यक्रम झालेला आहे. चोहीकडे ऊर्जा होती आणि पॉझिटिव्ह एनर्जी होती आणि सर्वांनी खूप छान रिस्पॉन्स केलेला आहे. माझं काम हे आहे की मला महाराष्ट्र हा पुढे आणायचा आहे, त्याची जनजागृती करायची आहे. आपल्या अधिकारांची प्रत्येक हक्क प्रत्येकाला माहिती असणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या प्रकारे कार्य करणार आहोत पुढे चालून आणि नागपूर जिल्हा हा अव्वल राहील आणि नागपूर जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये जेवढे काही तालुके आहेत, जेवढे काही नगर आहेत आणि महाराष्ट्रामध्ये देखील जेवढे काही शहर आहेत ते आम्ही सगळे कव्हर करणार आहोत, जनजागृती करणार आहोत ह्युमन राईट्सची, मानवाधिकारची. Thank you so much. जय भीम.
सर्वांना जय भीम. माझे नाव भाग्यश्री मेश्राम फुलझेले आहे. मी राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून Narwade Global Human Rights Association या असोसिएशनकरिता कार्य करत आहे आणि भविष्यात देखील करणार आहे. मानवाधिकार संबंधी म्हटलं तर यासाठी प्रत्येक व्यक्ती, संस्था आणि सरकार याने सुद्धा एकत्रित येऊन जे आहे ते कार्य करायचं आहे. आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी अशी ग्वाही देते की मी आणि माझी टीम जी आहे याला पुरेपूर साथ देऊन जे आहे या कार्यक्रमाला आणि या असोसिएशनला भविष्यामध्ये जागतिक पातळीवर घेऊन जाईल अशी मी सर्वांना साक्षी देते. Thank you so much.
Shabana Shaikh. आज 22 तारखेला, 22 डिसेंबरला इथे जे आयोजित झाले मानवाधिकाराचा कार्यक्रम, ते खूप छान झाले. आमचं खूप छान पार पडले. जसं आम्ही विचार केला होता की आपला प्रोग्राम छान झाला पाहिजे, तसंच झालंय. त्या अपेक्षेवर पूर्ण उतरलंय. आम्ही सगळे खूप मेहनत घेतली होती या कार्यक्रमासाठी. आणि मेन म्हणजे आपले जे नरवडे सर आहेत, त्यांची फॅमिली, मॅडम, त्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. आम्ही पण खूप मेहनत घेतली आहे या कार्यक्रमासाठी. आणि ह्या सगळ्यांनी मान्यवरांनी जे उपस्थित राहून आपल्याला जे मार्गदर्शन केले ते खूप छान झालंय. आणि असेच आपण जुळून आणि ह्या कार्यक्रमाला, या मानवाधिकाराला पुढे नेऊ ही अपेक्षा सर्वांकडून आहे. धन्यवाद.
राईट्स असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य वार्षिक सभासद बैठक आज अतिशय अतिशय उत्साहात पार पडली. सर्व सदस्य व पदाधिकारी यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्यात आले की ते गोरगरीब, सामान्य शेतकरी, वंचित यांना कशा प्रकारे न्याय देऊ शकतात. तसंच Maharashtra State Human Right Commission आणि नॅशनल ह्युमन राईट कमिशन इथं कशा प्रकारे तक्रारी आपण करू शकतात याचे मार्गदर्शन करण्यात आले. धन्यवाद.
Rao Kotnake, N Global Human Rights Association इंडियाचे राष्ट्रीय महासचिव म्हणून जागतिक पातळीवर काम करत आहोत. तर मानवाचे हनन होऊ नये यासाठी जागतिक मानव अधिकार हे संघटन सर्व समाजाला आणि सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी, सर्व सामाजिक घटकांना न्याय मिळवण्यासाठी तळमळीने काम करण्यासाठी ही संघटन काम करत आहे. प्रत्येक तालुका लेवल, जिल्हा लेवल, राज्य लेवल आणि नॅशनल लेवलवर सर्व संघटन अगदी मनापासून तन मन धनाने, नो लॉस नो प्रॉफिट या तत्वावर ही संघटन काम करत आहे. ओके, धन्यवाद सर.
त्यांनी सांगितलेलं आहे काय न्याय केलं पाहिजे. जे फंडामेंटल राईट बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे 12 ते 35 पर्यंत, हे सर्व त्यांनी त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आपले अधिकार आहे, आपले हक्क आहे, परंतु कोणीतरी ओढून घेत आहे का, कोणीतरी हिरावून घेत आहे का, एखादी टोळी या ठिकाणी आलेली आहे का, तर हे पाहणं गरजेचं आहे. आणि खरोखर एक टोळी या ठिकाणी आलेली आहे आणि ते आपले हक्क हिरावून घेण्याचं काम. चेअरमन रोशनजी गायकवाड आहे, भाग्यश्रीताई मेश्राम आहेत, बुधराव कोटनाके साहेब, अभिजित शेजवळ साहेब, शेख सलीमभाई ॲडव्होकेट आणि आपण सर्वच उपस्थित आहात. आमच्या संगीताताई कोण मॅडम, या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे असे आमचे मामाश्री, त्यांचं मूळ गाव कामारी, नांदेड जिल्ह्यातलं आहे. ते काही जिल्हा परिषद आहे, त्यांना काही कमी नाही, ते काम करू शकतात, परंतु माणसाला माणूस जोडण्याचं काम केलं पाहिजे हे मामाचं उद्दिष्ट आहे. म्हणून त्यांनी 2011-12 एक सुंदर कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमात एक पत्रकार म्हणून मला त्यावेळेस सत्कार मामाने केला, मला पुरस्कार त्या काळात दिला. त्यानंतर त्यावेळेस धुळगोळे झाली, धुळगोळे साहेब होते, बरीच मंडळी त्यावेळेस होती, मोठा कार्यक्रम घडवून आणला. आणि हा तिसरा कार्यक्रम आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्याचं काम ही समिती करीत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मामा एकीकडे प्रधानमंत्री 2014ला देशाच्या संसदेमध्ये शपथ घेतात आणि शपथ घेताना तिथे लोटांगण घेतात, त्या पायऱ्याच्या समोर नतमस्तक होतात. दुसरीकडे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा शपथविधी घेताना त्या संविधानाच्या
We have gathered here and you are taking to us. Thank you. Thank you very much, everyone.
राज्यभर जे सामाजिक अतिशय चांगले उत्कृष्ट कार्य करतात अशांना 2023-2024चं हे सर्टिफिकेट वाटप आहे. Certificate for excellent social work 2023 and 2024. यांना रिक्वेस्ट करतो, मी एक एक नाव घेतो तसं. श्री जगदीश, 1 लाख लोकांचं संघटन आहे त्यांचं महाराष्ट्रभर राज्यात.
करण्यात येत आहे. असं अल्बम आहे. विविध कार्यक्रमाचा.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग,
तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.